दाखव ना महाराज.
आता आपण बघतायत आपल्या समोर शेफ आहेत आपले, हे जे आपली जेवणाची सोय करतात त्यांना आपण दाखवत आहेत.
भाई क्या भी हाथ दिखाओ ना.
तर बघू शकतात
अरे कैमरे पे हाथ हाथ दिखाओ ना भाई अपना.
जे आपल्याला इकडे ट्रिपला आल्याप्रमाणे जेवणाची सोय होत आहे, ते आपली जेवणाची सोय हे भाऊ करतात. तर त्यांना विचारेल मी तुम्हाला कसं वाटलं ते. त्यांना आपली भाषा समजत नाही, पण ते एकदम चांगलं, अतिशय चांगलं असं जेवण बनवतात.
Thank you.
मागचा तुम्ही व्ह्यू बघू शकतात, एकदम अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. एक कडक म्हणजे लोकांचा असं वा निघल्याशिवाय राहत नाही असा व्ह्यू आहे पुढे. पण आम्ही ज्याच्या शोधामध्ये आले ते आम्हाला अद्याप काही दिसलेलं नाही मिळत. आम्ही इथे बर्फाच्या शोधात आलेलो होतो.
अजून त्याचा अजून त्याचा अनुभव सुद्धा घेतलेला
आम्हाला वाटलं इकडे बर्फ पडलेला असेल तर आम्ही थोडा बर्फाचा आस्वाद घेऊ असं आम्हाला वाटलेलं, पण आम्हाला इथे काही बर्फ दिसत नाहीये.
नंबर माहिती आहे,
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काहीतरी
नंबर बघ काही आपल्याकडे आहे.
महाराष्ट्रामध्ये आहे आणि आपल्या महाराष्ट्रामधली आपल्याला गाडी दिसत आहे.
कुठून दे
महाराष्ट्रीयन पब्लिक आपल्याला दिसत आहे, तुम्ही पाहू शकतात.
महाराष्ट्र
महाराष्ट्र महाराष्ट्र हा महाराष्ट्र
महाराष्ट्र
महाराष्ट्र के
मुंबई मुंबई.
बॉम्बे घेऊ. अरे हो हो,
आपल्याला महाराष्ट्रीयन माणूस भेटलेला आहे इथे, तर बघूया ते पण आपल्याला बघून ते पण महाराष्ट्र माणसं आहेत, तर तुम्ही बघू शकतात.
आम्ही पण महाराष्ट्री महाराष्ट्री माणूस,
महाराष्ट्र महाराष्ट्र माणूस जेव्हा भेटतो तेव्हा किती आनंद होतो ते आपल्याला दिसून येते इकडे एकदम.
आम्ही पण आनंदित आहोत.
चला भाऊ,
ओके.
नेक्स्ट टाइम परत भेटा.
तर बघूया पुढे पहाडी एरिया आपल्याला दिसत आहे. अतिशय सुंदर असा नजारा आपल्याला बघायला मिळत आहे इथे.
चार चौकीदार को भेजूंगा दस दस चार हजार के साथ.
हे रांगडी नाव आहे.
सॉरी, या गावाचं नाव रांगडी आहे, तर हे आपल्याला माहित नव्हतं. मनालीमध्ये आपण रांगडी या गावामध्ये फिरत आहोत. बघा इकडे अतिशय सुंदर असं नजारा आहे.